नमस्कार, मी अंजली, तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर मी माझ्या आईला फोन केलेला, तर म्हटलं कसा आहे पाऊस तिकडे आहे का? तर आई म्हटली भरपूर पाऊस आहे. बहिणीला केला, ती देखील म्हटली भरपूर पाऊस आहे. तर म्हटलं अगं इकडे पाऊस नाही, आणि असं म्हटलंच आणि 2 तासांनी पाऊस सुरू झाला इकडे देखील. तर जोरदार पाऊस होता, खूप गरम देखील होत होतं. तर मस्त चहा घेतला आणि वरती आले गॅलरीत आणि मस्त चहा एन्जॉय केला. त्यानंतर माऊला आहे ना तिच्या आजीजवळ ठेवलं आणि निघाले ग्रोसरी आणण्यासाठी. थोडीफार लागत होती मला ते, पण मला छत्री पकडून आहे ना मोबाईल पकडताच येत नव्हता. त्यानंतर जिथं ग्रोसरीचं दुकान होतं तिथं बाहेर छत्री ठेवलेली, ती मनी माऊ ना तिथे माझ्या छत्रीत आलेली. त्यानंतर माऊने मला वायपर आणून दिलं घरी आल्यानंतर पाणी तिथलं साफ करण्यासाठी, आणि खाऊची पिशवी बघत होती काय खाऊ आणला आहे ते. आणि घरी आल्यानंतर माझं पहिलं काम असतं कुठनं पण बाहेर आलं जाऊन की पहिलं ही केस आहेत ना वरती बांधायचं, कारण की घरात ना भरपूर गरम होतं. आणि हे करताना मनीमाऊ काय करत होती अचानक पाहिलं तर पूर्ण भिंतांवरती ना स्केच पेननी, मार्करनी, पेननी अशी चित्र काढून ठेवलेली आहेत. हे मँगो काढते मला म्हटली. तर आता मला चिंता लागली, जेव्हा मी घर सोडून तेव्हा हा ओनर आहे ना नक्कीच आम्हाला ओरडणार आहे. तर पटकन आहे ना कालवण करायला मसाला काढायला घेतला वाटण, पण वाटण विटण काढलं आणि ते वाटायला घेतलं तर बटनच हातात आलं मिक्सरचं. म्हणलं आता वाटण देखील राहिलं, कालवण देखील राहिलं आणि स्वयंपाक देखील राहिला. आज उपाशीच राहावं लागतं का काय काय माहीत. पण म्हटलं चला आपण खोलून पाहूया, जर आपल्याला जमत असेल तर ठीक, नाही तर मग मला हे घेऊन आहे ना बाहेर दुकानातच जावं लागलं असतं परत. तर इथे मी खोलण्याचा प्रयत्न करत होते, माझ्याकडनं होतं आहे का ते, ते मी कसं बसं खोलत होते तर ते निघतच नव्हतं. स्क्रू काढले सगळे आणि हे टाईट होतं ते, तर पटकन असं जोरात जोर लावला तर निघालं. तर म्हटलं आता काही खरं नाही. जे बटन आतमध्ये गेले ना ते घेतलं, त्याचा स्क्रू भेटला, त्याच्या आतमध्येच पडले ना, तो स्क्रू देखील घेतला, टाईट केला त्याला. आणि इथे माझं पुन्हा मी पाहत होते नक्की कुठनं लावायचं आहे काय लावायचं आहे. म्हटलं जर चुकीचं लागलं ना मला तरी करंट बसेल, नाही तर काहीतरी होईल. तर म्हटलं चला एकदाचं भेटलं व्यवस्थित तिथे लावलं ते. म्हटलं पुन्हा स्क्रूने ना त्याला टाईट करावा आणि मग चालू करून पाहावा. तर इथे मी बघत होते कोणत्या कोणत्या खाच्यामध्ये मी स्क्रू काढलेले त्याच्यात टाकायचे होते मला ते, आणि फिट्ट करून घेतले. हे छोटी मोठी कामं आहेत ना मी घरी करून बघते, जर येत असतील तर तेवढेच माझे पैसे आणि माझ्या नवऱ्याचे पैसे वाचतील. बाहेर जर गेले असते तर नक्कीच त्यांनी खूप पैसे घेतलेले. आणि चालू करून बघितला, मनात धाकधूक होती, पण मिक्सर चालू झाला तर आनंद वेगळाच होता. मी स्वतः जरा पैसे वाचवले होते, बाहेर न जाता मी स्वतः जरा प्रयत्न केला आणि ते प्रयत्न सफल झाले. मी ते इथं पटकन आहे ना वाटण वाटून घेतलं. त्यानंतर वरती आले, जे काही कपडे पावसामुळे घरात घातलेले ते सुकलेले ना सगळे घेतले. तर आज काही माझा दिवस होता, तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि इतका वेळ व्हिडिओसाठी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये.